रोज रोज नाश्त्याला काय करायचं किंवा कधी संध्याकाळी स्वयंपाक करायला कंटाळा आला तेव्हासुद्धा तुम्ही एकदम पौष्टिक आणि कुरकुरीत असे हे भाकरीच्याच पिठापासून, घरी जे मिक्स भाकरीचं पीठ असतं त्यापासून तुम्ही असे झटपट डोसे करू शकता. एकदम कुरकुरीत असे आणि एकदम चविष्ट अशी चटणी. नमस्कार, मी सेजल देशी तडका मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी इथे एक कप पीठ घेतलं आहे. हे पीठ मी तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी असं मी दळून आणलेलं आहे भाकरीसाठी. त्याच पिठापासून मी हे डोसे करते. एक छोटा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या घातल्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. थोडीशी कोथिंबीर, ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्याही घालू शकता. मी इथे अर्धा चमचा जिरं घेतले, ते घालून घेतलं. एक चमचा मीठ घातले. आपल्याला पहिलं हे सगळं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या कपाने पीठ घेतलं होतं त्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मी आता इथे एक कप एवढं पाणी घेतले, ते मी सगळं घालून घेतलं. आपल्याला एकदम पातळ असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. मी इथे विस्की घेतले, तुम्ही चमच्याने किंवा हाताने सुद्धा मिक्स करू शकता. आपल्याला ह्यामध्ये अजिबात गुठळा नाही राहू द्यायचे आहेत. मी अजून एक कप एवढं पाणी घालून घेतलंय आणि आता हे मी मिक्स करून घेते. मुलं जेवायला कंटाळा करतात. रोज रोज वरण भात पोळी भाजी खाऊन मुलांना कंटाळा येतो. तेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळेस सुद्धा असे मिक्स पिठाचे डोसे करून देऊ शकता. अगदी मुलं काय मोठी पण खुश होऊन खातील. इथे मी थोडंसं घट्ट असंच माझं बॅटर तयार झालेलं आहे. अजून आपल्याला ह्यामध्ये पाणी घालावं लागेल. मी ज्या कपाने पीठ घेतलं होतं त्याच कपाने मी दोन कप पाणी घालून घेतलं आणि आता मी अजून अर्धा कप एवढं पाणी ह्यामध्ये घालून घेते. उरलेलं अर्धा कप पाणी मी असंच ठेवून देणार आहे. एकूण पाणी ह्या पिठासाठी मी किती घातलं हे तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. आता मी इतपत असं हे सैलसर ठेवलंय. ह्यावरती आता झाकण ठेवून आपल्याला हे दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचंय. तोपर्यंत आपण इथे आता चटणी करायला घेऊया. चटणी करण्यासाठी मी पॅनमध्ये एक चमचा तेल घालून घेतले. त्यामध्ये मी एक चमचा चणा डाळ घेतले. चणा डाळ थोडीशी आपल्याला अशी परतून घ्यायची. त्यामध्ये मी एक चमचा उडदाची डाळ घातले. उडदाची डाळ आणि चणा डाळ मी पुसून घेतले. आता ही डाळ आपल्याला थोडासा कलर बदली होईपर्यंत भाजून घ्यायचे. ह्यामध्ये मी चार सुक्या लाल मिरच्या घालून घेतल्या. मिरच्या मी ह्यामध्ये चार घातल्या आहेत, पण तुम्ही तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता.
आता मी ह्यामध्ये एक कांदा असा उभा लांब पातळ चिरून घेतलाय, तो घालून घेतला. कांदा आपल्याला डाळ थोडी भाजल्यावरती मगच घालून घ्यायचा आहे. डाळीचा थोडा कलर बदली झाला, छान खमंग असा सुवास आला की समजायचं डाळ आपली भाजली गेली. आता कांदा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. त्यामध्ये चार पाच लसणीच्या पाकळ्या घालायच्यात आणि आपल्याला कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे टॅमॅटो. मी एक टॅमॅटो थोडासा मध्यम असा चिरून घेतलाय, मोठ्या मोठ्या अशा फोडी थोड्या करून घेतल्या, तो घालून घेतला. टॅमॅटो आपण आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. टॅमॅटो मी एक मिनटं परतून घेतला. आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. झाकण एक मिनिटभर एवढंच ठेवायचं आहे, टॅमॅटो मऊ होईपर्यंत. आता इथे एक मिनिट झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला टॅमॅटो अगदी छान असा मऊ झालाय. आपल्याला हे गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आहे. मी आता इथे गॅस बंद करून घेतला आणि बघू शकता टॅमॅटो तो छान असा आपला एकदम मऊ झालाय. आता मी हे थंड करून घेते. हे थंड झालेलं आहे. मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यावरती आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मी अर्धा चमचापेक्षा थोडं कमी मीठ घालून घेतलंय आणि ह्यामध्ये अगदी चिमूटभर एवढी आपल्याला साखर घालून घ्यायची आहे आणि अगदी एकदम थोडीशी एवढी मी चिंच घालून घेतली. ह्यामुळे ह्या चटणीला खूप छान अशी चव येते. अगदी थोडंसं पाणी घालून मी ही चटणी तयार करून घेतले. एकदम स्मूथ अशी आपल्याला ही मिक्सरला छान फिरवून घ्यायची आहे. मी आता हे एका बाउलमध्ये काढून घेते. चटणीला आपल्याला वरून तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये मी एक चमचा राई घातली. राई छान तडतडली की त्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं घालायचे. तुम्ही ह्यामध्ये थोडासा हिंग पण घालू शकता. ही फोडणी आता मी वरून घातलेली आहे. छान असा चरचर आवाज आला की फोडणी छान चटणीमध्ये बसते. आता आपण ही जे फोडणी घातली आहे ती चटणीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. ही चटणी अगदी डोशाबरोबर किंवा इडलीबरोबर खायला खूप छान लागते. तर आता माझी इथे ही लाल चटणी तयार झाली. अगदी साऊथ इंडियन टाईप आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर इथे आता दहा मिनटं झालेली आहे. पीठ पण आपलं छान असं फुलून आलंय. आपण बघूया हे कितपत असं सैलसर आहे. आपल्याला अजून यामध्ये पाणी घालावं लागणार. जे अर्धा कप पाणी मी शिल्लक ठेवलं होतं ते पाणी आता मी सगळं यामध्ये घालून घेतलंय. म्हणजे एक कप मी पीठ घेतलं होतं त्यासाठी आपल्याला तीन कप एवढं पाणी लागलेलं आहे. हे मिश्रण आहे ते आपल्याला सैलसर असंच पाहिजे डोशाचं.
आता आपल्याला डोसा घालून घेऊया आपण. त्यासाठी मी इथे पॅनला तेल लावून घेते. मिक्स भाकरीच्या पिठाचे डोसे करण्यासाठी तुम्ही डोसे पॅनचाच उपयोग करा. इथे मी पॅनला तेल लावून घेतल्यावरती थोडंसं पाणी घाल शिंपडून घेतले, म्हणजे जो आपला तवा आहे तो थोडा जास्त जर गरम झाला असेल तर तर त्याचं टेम्परेचर आहे ते थोडं कमी होईल. डोसा घालताना हे डोशाचं बॅटर आहे ते आपल्याला असं व मिक्स करून घ्यायचं आहे. जर पीठ खाली बसलं असेल तर ते मिक्स होऊन व्यवस्थित आपल्याला डोसा घालता येईल. डोसा घालताना पहिला साईडने घालायचा, नंतर मध्ये घालून घ्यायचा. आता मी असा पातळ असा छान डोसा घालून घेतलाय. छान त्याला अशी जाळी पण तुम्ही बघू शकता, मस्त अशी जाळी आहे. आता आपल्याला एकदम गॅस कमी ठेवूनच हा डोसा शेकवून घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवायचे. मी साईडने थोडंसं हे असं तेल घालून घेतलंय. अगदी थोड्याच कमी तेलामध्ये आपले हे छान कुरकुरीत डोसे तयार होतात. तुम्ही बघू शकता खालून पूर्ण हा असा ब्राऊन झाला की असा आपणच छान तो डोसा सुटून येतो. आणि जर साईडने शेकला नसेल तर असा पॅन सरकवून तो चांगला शेकवून घ्यायचा. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूनच आपल्याला डोसा शेकवून घ्यायचा आहे. एक डोसा शेकायला चार ते पाच मिनटं एवढा वेळ लागतो. खालून डोशाचा कलर बदली झाल्यावरती मगच आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. डोसा एका साईडने शेकवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत असा हा डोसा आपला तयार झाला आहे आणि कलर पण बघा किती छान त्याला कलर आलेला आहे एकसारखा असा. मी तुम्हाला जवळून दाखवते, एकदम पातळ आणि कुरकुरीत. आता मी तुम्हाला दुसरा डोसा घालून दाखवते. त्यासाठी पुन्हा आपल्याला असं पॅनला तेल लावून पाणी घालून घ्यायचं आहे. पुन्हा घालताना हे मिश्रण आहे ते मिक्स करून साईडने पहिला असं डोस्याचं बॅटर घालून घ्यायचं आहे, नंतरच मध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ही मिक्स पीठ भाकरीच्या पिठाची डोश्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते पण प्रेस करा. आता इथे मी माझे सगळे डोसे करून घेतले, तुम्हाला मी सर्व करून दाखवते आणि सोबत चटणी. एक डोसा मी तुम्हाला तोडून दाखवते. मी मिक्स पीठ घेतले. तुमच्याकडे जर मिक्स पीठ नसेल तर तुमच्याकडे जर ज्वारीचं भाकरीचं पीठ असेल तर तुम्ही त्या पिठापासून सुद्धा असे डोसे करू शकता. ते सुद्धा असेच कुरकुरीत होतात आणि चवीला छान लागतात.
फक्त करताना एक कप जर पीठ घेतलं असेल तर त्याला तीन कप एवढं पाणी घ्या. गॅस एकदम कमी ठेवूनच हे डोसे शेकून घ्या. तुम्ही आवाजावरूनच बघितलं असेल डोसे आपले किती कुरकुरीत झालेत. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.